नमस्कार मित्रांनो, Naveen Ghadamodi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, राज्यामध्ये जून ते ऑक्टोबर 2020 या कालावधीत विविध जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी व पुरामुळे नुकसान झाले होते आणि मित्रांनो, या नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित झालेल्या नागरिकांना आणि शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी या संदर्भातली माननीय मुख्यमंत्री श्री उद्धवजी ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली 23 ऑक्टोबर 2020 रोजी बैठक झाली होती. या बैठकीमध्ये मित्रांनो, शेतकऱ्यांना जी हेक्टरी नुकसान भरपाई दिली जाते ही वाढीव दराने मिळावी या संदर्भातला देखील निर्णय घेण्यात आला होता आणि शेतकऱ्यांना हेक्टरी 10,000 ते 25,000 रुपये इतकी नुकसान भरपाई मिळावी असे त्यावेळेस ठरवण्यात आले होते. मित्रांनो, पुन्हा 29 ऑक्टोबर 2020 रोजी माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाची बैठक झाली होती आणि घेतलेल्या निर्णयांना त्या बैठकीमध्ये मान्यताही देण्यात आली होती. मात्र मित्रांनो, मग प्रत्यक्षात ही नुकसान भरपाई कधी मिळेल, कुठले निकष असणार आहेत आणि किती मिळेल या संदर्भातला जो शासन निर्णय आहे त्याची सर्वजण प्रतीक्षेने वाट बघत होते. मित्रांनो, या संदर्भातला शासन निर्णय हा 9 नोव्हेंबर 2020 रोजी महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागाने प्रकाशित केलेला आहे आणि या दोन्ही शासन निर्णयांसंदर्भातली माहिती आता आपण या व्हिडिओद्वारे अगदी सविस्तररित्या बघणार आहोत. तरी मित्रांनो, या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, नुकसानग्रस्त झालेल्या नागरिकांना आणि शेतकऱ्यांना जी महाराष्ट्र शासनाकडून मदत देण्यात येणार आहे त्या संदर्भातला महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागाचा 9 नोव्हेंबर 2020चा हा शासन निर्णयाचा GR आहे. मित्रांनो, यामधील मित्रांनो 2 नंबरचा आणि 3 नंबरचा जो मुद्दा आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. यातील जो 2 नंबरचा मुद्दा आहे, या 2 नंबरच्या मुद्द्यानुसार आपत्तीमध्ये शेती पिकांच्या व बहुवार्षिक पिकांच्या झालेल्या नुकसानीसाठी खालील दराने मदत देण्यास शासनाची मान्यताही देण्यात येत आहे. तर मित्रांनो, कुठले दर हे निश्चित करण्यात आले आहे? तर मित्रांनो, जून ते ऑक्टोबर 2020 या कालावधीत राज्यात अतिवृष्टी व पुरामुळे शेती पिकांचे व बहुवार्षिक पिकांचे किमान 33% नुकसान झाले आहे. अशा बाधित शेतकऱ्यांना शेती पिकांच्या जिरायत व आश्वासित सिंचनाखालील जी पिके आहेत त्यांच्या नुकसानीसाठी रुपये 10,000 रुपये प्रति हेक्टर, तर बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी रुपये 25,000 रुपये प्रति हेक्टर या दराने 2 हेक्टरच्या मर्यादेत मदत ही शेतकऱ्यांना मिळणार आहे. आता मित्रांनो, ही जी मदत मिळणार आहे ती हेक्टरी वाढीव दराने महाराष्ट्र शासन देणार आहे. त्यामुळे वाढीव दरानुसार जो होणारा खर्च आहे तो राज्य शासनाच्या निधीमधून करण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, जो 3 नंबरचा पॉईंट आहे त्या 3 नंबरच्या पॉईंटनुसार ही जी नुकसान भरपाई देण्यात येणार आहे त्या नुकसान भरपाईच्या पहिल्या हप्त्यापोटी रुपये 2257 कोटी 6 लक्ष 37 हजार इतकी रक्कम ही मंजूर केली आहे. आता या ठिकाणी मित्रांनो पहिल्या हप्त्यापोटी या शब्दाचा प्रयोग केलेला असल्यामुळे ही जी नुकसान भरपाई मित्रांनो मिळणार आहे ती हप्त्या हप्त्याने मिळणार आहे. त्यातील ही पहिल्या हप्त्याची रक्कम असणार आहे. आता मित्रांनो तुमच्या जिल्ह्यासाठी किती रक्कम ही निर्धारित केली आहे पहिल्या हप्त्यामध्ये देण्यात येणाऱ्या नुकसानीसाठी, या ठिकाणी मित्रांनो तो संपूर्ण चार्ट दिलेला आहे. तुम्ही व्हिडिओला पॉज करून व्यवस्थितरित्या तुमच्या जिल्ह्यासाठी नेमकी किती रक्कम ही निर्धारित केलेली आहे हे तुम्ही मित्रांनो बघू शकता. आता मित्रांनो आपण ही जी नुकसान भरपाई देण्यासाठी ज्या काही अटी व शर्ती आहे त्या संदर्भातला जो दुसरा शासन निर्णय आहे त्याची माहिती सविस्तररित्या बघणार आहोत. तर मित्रांनो जून ते ऑक्टोबर 2020 या कालावधीत राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या नागरिकांना मदत देण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागाचा हा दुसरा शासन निर्णय आहे. या दुसऱ्या शासन निर्णयाच्या परिपत्रकातील मित्रांनो 2 नंबर व 3 नंबरचा जो मुद्दा आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. यातील मित्रांनो जो 2 नंबरचा जो मुद्दा आहे तो आपण ऑलरेडी मागचं जे शासन निर्णयाचं परिपत्रक आहे त्यामध्ये डिस्कस केलेला आहे. यामध्ये मित्रांनो जी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे ती जिरायत व आश्वासित सिंचनाखालील पिके यांच्यासाठी 10,000 रुपये प्रति हेक्टर तर बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी रुपये 25,000 रुपये प्रति हेक्टर या दराने 2 हेक्टरच्या मर्यादेत मिळणार आहे. आता मित्रांनो ही नुकसान भरपाई देण्यासाठी कुठल्या अटी व शर्ती आहेत या संदर्भातली माहिती ही 3 नंबरच्या मुद्द्यामध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो 3 नंबरच्या मुद्द्यानुसार शेती व बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी मदतीचे वाटप करताना खालीलप्रमाणे दक्षता ही घेण्यात येणार आहेत. यामधील मित्रांनो 1 नंबरचा जो मुद्दा आहे तो म्हणजे प्रचलित नियमानुसार शेती व बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीकरिता द्यावयाची मदत ही 33% अथवा त्याहून अधिक नुकसान झालेल्या प्रकरणी अनुज्ञेय राहील. म्हणजे 33% किंवा त्याहून अधिक नुकसान झालेल्या क्षेत्रासाठीच ही नुकसान भरपाई मिळणार आहे. यानंतर प्रचलित पद्धतीनुसार कृषी सहाय्यक, तलाठी व ग्रामसेवक यांच्या संयुक्त स्वाक्षरीने पूर्ण करण्यात आलेल्या पंचनाम्यानुसार विभागीय आयुक्त यांनी शासनास सादर केलेल्या अहवालानुसार मदतीचे वाटप जिल्हाधिकारी यांनी करायचे आहे. त्यानंतर संबंधित बाधितांच्या बँक बचत खात्यात मदतीची रक्कम ही थेट जमा करण्यात येणार आहे.
कोणत्याही बाधितांना रोखीने किंवा निविष्ठा स्वरूपात मदत करण्यात येणार नाही. शेतजमिनीच्या झालेल्या नुकसानीकरिता मदतीची रक्कम खातेदारांच्या बँक खात्यावर थेट जमा करताना मदतीच्या रकमेमधून कोणत्याही बँकेने कोणत्याही प्रकारची वसुली करू नये, याकरिता सहकार विभागाने योग्य ते आदेश निर्गमित करावे. यानंतर मित्रांनो, या शासन निर्णयानुसार देण्यात येणाऱ्या मदतीची द्विरुक्ती होणार नाही, याची सर्व जिल्हाधिकारी यांनी काटेकोरपणे खात्री केल्यानंतरच मदत प्रदान करण्याची दक्षता घ्यावी. म्हणजेच एकाच लाभार्थ्याला एकाच प्रकारची मदत ही दुसऱ्यांदा मिळणार नाही, याची जिल्हाधिकारी यांनी काटेकोरपणे दक्षता ही घ्यायची आहे. नंतर मित्रांनो, शेवटचा जो मुद्दा आहे त्या शेवटच्या मुद्द्यानुसार सदर निर्णयान्वये शेतकऱ्यांना देण्यात येणारी मदत ही विशेष बाब असल्यामुळे पूर्वोदाहरण म्हणून गणली जाणार नाही. तर अशा पद्धतीने मित्रांनो, महाराष्ट्र शासनाकडून जी जून ते ऑक्टोबर 2020 या कालावधीत राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये जे अतिवृष्टी व पुरामुळे जे नुकसान झाले होते त्या नुकसान झालेल्या नागरिकांना, शेतकऱ्यांना जी नुकसान भरपाई देण्यात येणार आहे त्या संदर्भातली ही शासन निर्णयाचे 2 GR होते, ज्याबद्दलची सविस्तर माहिती मित्रांनो आपण या ठिकाणी बघितली आहे. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्की आवडली असेल. तर मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन जर तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर मित्रांनो नक्की लाईक करा, कमेंट करा आणि अशाच प्रकारचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज वेळोवेळी मिळवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.